मुरगूड घटनेचा पत्रकार संघासह पुरोगामी पक्षांच्या वतीनं निषेध. कारवाईची मागणी करत दिले आजरा तहसीलदार आणि पोलिसांना निवेदन. जिल्हा रिपोर्टर्स वेल्फेअर आजरा शाखा आणि तालुका पत्रकार संघाची मागणी. शिंदेगट शिवसेना जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी मुरगुड येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना बातमी दिल्याच्या कारणावरून गुरुवारी मारहाण केली. त्याचा कोल्हापूर जिल्हा रिपोर्टर्स वेल्फेअर संघटना आजरा आणि आजरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं निषेध करण्यात आला. मारहाण करणाऱ्या संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन आजरा पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना पत्रकार संघटना आणि पुरोगामी पक्ष संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. पत्रकारिता आणि लोकशाहीला मारक ठरणारी ही घटना असून पत्रकारांवर दहशत निर्माण करण्याचा हा जाणीवपूर्वक केलेला राजकीय प्रयत्न आहे. पत्रकार श्री तिराळे यांनी दिलेल्या बातमीत कोणाच्याही नावाचा उल्लेख नव्हता. याशिवाय घडलेल्या घटनेची बातमी केली होती. असं असतानाही जमादार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेली मारहाण अयोग्य आहे. पत्रकारिता आणि लोकशाहीवर केलेला हा हल्ला आहे. या पार्श्वभूमीवर जमादार आणि त्यास सहकार्य करणाऱ्या आसिफ खान उर्फ मॉन्टी जमादार आणि संदीप सनगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कडक कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेल्फेअर असोसिएशनचे आजरा अध्यक्ष संभाजी जाधव, आजरा पत्रकार संघाचे अध्यक्ष बाशीर मुल्ला, रणजित कालेकर, सदाशिव मोरे, कृष्णा सावंत, ज्योतिप्रसाद सावंत, प्राध्यापक रमेश चव्हाण, विकास सुतार, अमित गुरव, श्रीकांत देसाई, सुभाष पाटील यांच्यासह कॉम्रेड समोठ देसाई, डॉक्टर नवनाथ शिंदे, प्रकाश मुरुस्कर, संजय घाडगे आदी उपस्थित होते.